जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षी 26 ऑगस्ट रोजी संपूर्ण जगात महिला समानता दिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की महिलांना शिक्षण, रोजगार आणि निर्णय घेण्याच्या प्रत्येक क्षेत्रात समान अधिकार मिळायला हवेत. महिला केवळ कुटुंबाचे आधारस्तंभ नाहीत, तर त्या राष्ट्राची ताकद आहेत. आशाचा जन्म एका छोट्या गावात झाला, जिथे मुलींना ओझं समजलं जायचं. तिच्या भावांना शाळेत पाठवण्यात आलं, पण आशाला घरकाम करण्यास सांगण्यात आलं. शिकायचं स्वप्न सांगितल्यावर तिची थट्टा उडवली जायची. एक दिवशी जवळच्या शहरातून आलेल्या शिक्षिकेची तिची भेट झाली. त्या शिक्षिकेने आशाला गुपचूप सायंकाळच्या वर्गात यायला प्रोत्साहन दिलं. ध्येय दाखवत आशाने घरकाम झाल्यावर अभ्यास सुरू केला. तिला टोमणे मिळाले, पण तिचे ध्येय अढळ राहिले. काही वर्षांनी आशा आपल्या गावातील पहिली महिला डॉक्टर बनली. जेव्हा तिचे वडील आजारी पडले तेव्हा त्यांच्यावर उपचार करण्याची आशाच होती. त्या दिवशी कुटुंब व गावकऱ्यांना उमगलं की मुलींना शिकवणं हे ओझं नसून भविष्यासाठी मोठी गुंतवणूक आहे. अशा आशांच्या कथा त्या लाखो महिलांचं प्रतीक आहेत, ज्या दररोज समानतेसाठी झुंजत आहेत. म्हणूनच महिला समानता दिन हा फक्त दिनदर्शिकेतील एक दिवस नाही, तर बदलासाठीचं आव्हान आहे. महिला जगाच्या अर्ध्या लोकसंख्येचा भाग आहेत, तरीही अनेक ठिकाणी त्यांना भेदभावाला सामोरं जावं लागतं. हा दिवस त्या संघर्षांना सन्मान देतो, ज्यांनी महिलांना हक्क मिळवून देण्यासाठी आवाज उठवला. हा दिवस प्रेरणा देतो की प्रत्येक मुलगी निर्धास्तपणे स्वप्न पाहू शकेल आणि अडथळ्याशिवाय ती पूर्ण करू शकेल. महिला समानता दिनावरील विशेष. तीच पहाट ती जी अंधार फोडते, ध्येयाची ज्योत आशा जोडते. तिचा आवाज दबला गेला तरी गात राहिली, वादळातही ती सुरात राहिली. ती फक्त मुलगी आणि पत्नी नाही, कलम धरून जीवन घडवते काही. तिचं स्वप्न आहेत पंख, हृदय स्वतंत्र, सन्मानाने करते जग समृद्ध. तिला चमकू दे, नको थांबवू, भविष्यासाठी तिचा मार्ग खुला ठेवू. महिला समानता दिनी सारे म्हणू, तिची ताकद आपली आहे, न्याय कायम राहू. महिला समानता दिन हा केवळ भूतकाळाची आठवण नाही, तर भविष्य घडवण्याची संधी आहे. महिलांना पुरुषाप्रमाणे समान संधी दिल्यास आपण एक मजबूत, संवेदनशील आणि यशस्वी समाज घडवू शकतो. धन्यवाद. जय भवानी.